नमस्कार मित्रांनो, ही आहे माझी आंब्याची बाग. याला चार महिने झालेले आहे. जून सत्तावीसला याची लागवड केलेली आहे. आपण बघू शकता. आपण यामध्ये आंतरपीक पण घेऊ शकतो. दहा बाय पंधरा या अंतरावर आपण आंब्याची लागवड केलेली आहे. दहा फूट बाय पंधरा फूट. Plant to plant distance दहा फूट आहे आणि असा आडवं डिस्टन्स आपण पंधरा फूट घेतलेलं आहे. हे बघा, बघू शकता. आता इथे आपण गहू पेरणार आहेत, तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल. आंतरपीक म्हणून आता आपण रब्बी हंगामात गहू घेणार आहे. हे बघा. आणि सोबतच मी इथे एक नारळाचं झाड, चिकूचं, असे वेगवेगळे फळांचे झाड एक या पहिल्या लाईनीमध्ये लावलेले आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे तुती आहेत. व्ही वन व्हेरायटीची ही तुती लागवड केलेली आहे एक एकरमध्ये. ही रेशीम शेतीसाठी आवश्यक असते आपल्याला. जो रेशीमचा जो किडा असतो तो हे पानं खाऊन तो कोश तयार करतो. हे बघू शकता. अतिवृष्टीमुळे याची वाढ फारशी झालेली नाही आहे, पण हे बघू शकता तुम्ही, ही तुती चार महिने झालेले आहे. तुती लागवड केलेली आहे मी. आणि हे रेशीमसाठी तयार केलेलं शेड आहे. जेव्हा मी पहिली बॅच घेईल तेव्हा तुम्हाला तो व्हिडिओ नक्की शेअर करेल. तर हे असं माझं शेत आहे. एका बाजूला आंब्याची लागवड केलेली आहे फळबाग म्हणून आणि इकडे तुतीची. धन्यवाद.